एकदा एका शिष्याने गुरूंना सांगितले की महाराज, आपल्या आश्रमाला एका व्यक्तीने गाय दान केली आहे. त्यावर गुरु म्हणाले, छान झालं, आपल्याला दूध प्यायला मिळेल. एक आठवड्यानंतर शिष्याने पुन्हा गुरूंना सांगितलं की महाराज, ज्या व्यक्तीने आपल्याला गाय दान केली होती त्या व्यक्तीने ती परत नेली आहे. त्यावर गुरु म्हणाले, छान झालं, शेण उचलण्याचा आपला त्रास वाचला. तात्पर्य, जी व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत आनंदी असेल त्याला कोणीही दुःखी करू शकत नाही. म्हणून परिस्थिती बदलली की मनस्थिती बदला, कारण शेवटी सुख आणि दुःख हे मनाचेच खेळ आहेत.